नमस्कार मित्रांनो, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पदांची जाहिरात, टप्पा 2, राहुल शिक्षण संस्था, ॲड्रेस धाबे टेकडी ऑब्लिक पवनी, संस्था कोड दिला आहे. या संस्थेद्वारा संचालित श्री विक्रम बाबा विद्यालय, डोंगरगाव ऑब्लिक ख, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया, मराठी माध्यम, 100% अनुदानित. या विद्यालयात शासनाने शिक्षक भरती प्राधान्यक्रम दिलेल्या पवित्र प्रणाली 2022 टप्पा 2 मार्फत शिक्षक सेवक भरती करण्यासाठी जाहिरात देण्यात येत आहे. तर या ठिकाणी मित्रांनो, शिक्षण सेवक भरती करण्यासाठी जाहिरात देण्यात आली आहे. अनुक्रमांक 1, वर्ग 9वी ते 10वी, पदे एक पद, व्यावसायिक व शैक्षणिक अर्हता BSc B.Ed, TAIT चाचणी दिलेली असणे उमेदवाराने आवश्यक आहे. विषय गणित, मानधन 18,000 रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे. त्यानंतर अनुक्रमांक 2, वर्ग इयत्ता 9वी ते 10वी, पदे एक जागा भरण्यात येत आहे. व्यावसायिक व शैक्षणिक अर्हता BA B.Ed, TAIT चाचणी, टीचर्स ॲप्टिट्यूड इंटेलिजंट टेस्ट, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी ही परीक्षा दिलेली असणे उमेदवाराने आवश्यक आहे. विषय सामाजिक शास्त्र, मानधन 18,000 रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, टीप: वरील आरक्षित पदांपैकी एक पद अनुसूचित जमाती म्हणजेच शेड्यूल ट्राईब व एक पद SEBC प्रवर्गासाठी राखीव राहील. वरील सर्व पदांसाठी शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टलवर दिलेल्या अटी व नियम सर्व उमेदवारांसाठी बंधनकारक राहील. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, राहुल शिक्षण संस्था, धाबे टेकडी oblique Pauni, mobile number 9881710332. जाहिरात क्रमांक 2, पाहिजेत मिल्लत एज्युकेशन सोसायटी, ॲड्रेस दारव्हा, जिल्हा यवतमाळद्वारा संचालित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, शाळेचे नाव master Noor Mohammad Urdu junior college, address Derkheda, Kamthi, जिल्हा नागपूर, 40% अनुदानित. तर ही शाळा, सॉरी, हे कॉलेज उर्दू ज्युनियर कॉलेज 40% अनुदानित आहे. रिक्त पद एक जागा भरण्यात येत आहे. उच्च माध्यमिक शिक्षक या पदाची एक जागा भरण्यात येत आहे. वेतनश्रेणी शासन नियमानुसार. शैक्षणिक पात्रता MA Economics and Sociology, MA Economics and Political Science B.Ed, त्याचबरोबर B.Ed.
अनुक्रमांक 2, शाळेचे नाव मनोहर नाईक उर्दू हायस्कूल, ॲड्रेस दारव्हा, जिल्हा यवतमाळ, 100% अनुदानित. तर शाळेचे नाव दिले आहे मनोहर नाईक उर्दू हायस्कूल, ॲड्रेस दारव्हा, जिल्हा यवतमाळ. ही शाळा 100% अनुदानित आहे. रिक्त पद, एक पद शिक्षणसेवक म्हणून भरण्यात येत आहे वर्ग सहावी ते आठवीकरिता आणि दुसरे पद आहे आणखी एक पद शिक्षणसेवक म्हणून भरण्यात येत आहे वर्ग नववी ते दहावीकरिता. दोन्ही पदासाठी वेतनश्रेणी शासन नियमानुसार राहणार आहे. शैक्षणिक पात्रता BSc math, B.Ed वर्ग सहावी ते आठवीकरिता आणि वर्ग नववी ते दहावीकरिता शैक्षणिक पात्रता आहे MA/BA B.Ed, म्हणजेच MA B.Ed चालेल किंवा BA B.Ed. विषय दिला आहे इंग्रजी ऑब्लिक मराठी वाङ्मय यांना प्राधान्य. त्यानंतर आहे अनुक्रमांक 3, शाळेचे नाव SM junior college of science, Darwha, जिल्हा यवतमाळ, 40% अनुदानास प्रस्तावित. एक पद भरण्यात येत आहे उच्च माध्यमिक शिक्षक. वेतनश्रेणी शासन नियमानुसार. शैक्षणिक पात्रता MSc zoology oblique botany, म्हणजेच MSc zoology चालेल किंवा MSc botany चालेल, त्याचबरोबर B.Ed. अनुक्रमांक 4, शाळेचे नाव HKMC Urdu high school, address Talegaon, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ, 100% अनुदानित. रिक्त पद, एक पद भरण्यात येत आहे शिक्षणसेवक वर्ग पाचवाकरिता किंवा इयत्ता पाचवीकरिता. वेतनश्रेणी शासन नियमानुसार. शैक्षणिक पात्रता HSC D.Ed oblique B.Ed, sorry, DTEd. Information, सूचना: संस्था व शाळा अल्पसंख्याक आहे. TET/CTET पात्र उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. तर ही जी संस्था आहे ही अल्पसंख्याक संस्था आहे. TET/CTET जे काही उमेदवार पात्र आहे किंवा उत्तीर्ण आहे अशा उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. इच्छुक उमेदवारांनी मूळ कागदपत्रे म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स व छायांकित प्रतीसह स्वखर्चाने दिनांक 18/5/2025 म्हणजेच 18 मे 2025 रविवार रोजी दुपारी ठीक 1 ते दुपारी 4 वाजेपर्यंत मुलाखतीकरिता, इंटरव्ह्यूकरिता मिल्लत कॅम्पस, हनुमान मंदिरजवळ, रेल्वे स्टेशन रोड, दारव्हा, जिल्हा यवतमाळ येथे उपस्थित राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शाळा समिती, अध्यक्ष ऑब्लिक सचिव, मिल्लत एज्युकेशन सोसायटी, दारव्हा, जिल्हा यवतमाळ. जाहिरात क्रमांक 3, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2.
प्रसिद्धी दिनांक आहे 25/4/2025. संस्थेचे नाव चंद्रपूर जिल्हा माना समाज शिक्षण सहाय्यक मंडळ, चंद्रपूर. संस्थेचा कोड दिला आहे. आमच्या संस्थेद्वारा संचालित अनुदानित 1 सरस्वती विद्यालय, ॲड्रेस मुधोळी, तालुका भद्रावती, जिल्हा चंद्रपूर. 2 सरस्वती विद्यालय, शाळेचे नाव सरस्वती विद्यालय, ॲड्रेस सालोरी, तालुका वरोरा, जिल्हा चंद्रपूर येथे पुढीलप्रमाणे शिक्षणसेवक जागा भरावायच्या आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी दोन शाळा दिल्या आहेत. या दोन शाळेमध्ये खाली दिल्याप्रमाणे शिक्षणसेवक पद भरण्यात येत आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील आणि मान्य दिनांक आहे 23/4/2025. अनुक्रमांक 1, वर्ग इयत्ता पहिली ते पाचवीकरिता. मानधन रुपये, एकत्रित मानधन रुपये 16,000 रुपये मानधन इयत्ता पहिली ते पाचवी या शिक्षणसेवक पदासाठी मिळणार आहे. अनुदान प्रकार अनुदानित, विषय सर्व विषय, शिकवण्याचे माध्यम मराठी असेल. शैक्षणिक ऑब्लिक व्यावसायिक पात्रता HSC D.Ed, 12वी D.Ed. TIT oblique TET oblique CTET. तर या ठिकाणी TET oblique CTET म्हणजे TET paper 1 उत्तीर्ण असेल तरी चालेल किंवा CTET paper 1 असेल तरी चालेल. एकूण पदे एक जागा. त्यानंतर अनुक्रमांक 2, वर्ग इयत्ता सहावी ते आठवी शिक्षणसेवक पद भरण्यात येत आहे. मानधन, एकत्रित मानधन रुपये 16,000 रुपये मानधन मिळणार आहे. अनुदान प्रकार अनुदानित, विषय आहे गणित व विज्ञान, मॅथ्स सायन्स, शिकवण्याचे माध्यम मराठी. शैक्षणिक ऑब्लिक व्यावसायिक पात्रता BSc PCM physics chemistry mathematics D.Ed oblique B.Ed. तर पहा, या ठिकाणी BSc PCM D.Ed चालेल किंवा BSc PCM B.Ed चालेल. TET oblique CTET, तर या ठिकाणी TET paper 2 चालेल किंवा CTET paper 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. एकूण पदे एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 3, वर्ग इयत्ता नववी ते दहावी शिक्षणसेवक पद भरण्यात येत आहे. मानधन, एकत्रित मानधन रुपये 18,000 रुपये मानधन मिळणार आहे. अनुदान प्रकार अनुदानित, विषय विज्ञान सायन्स विषयाकरिता ही जागा भरण्यात येत आहे इयत्ता नववी ते दहावी या वर्गावर. शिकवण्याचे माध्यम मराठी. शैक्षणिक ऑब्लिक व्यावसायिक पात्रता BSc जीवशास्त्र B.Ed म्हणजेच BSc biology B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे इयत्ता नववी ते दहावी शिक्षणसेवक पदाकरिता. या ठिकाणी TEIT ही परीक्षा उमेदवाराने दिलेली असणे आवश्यक आहे. एकूण पदे एक जागा.
अशा एकूण तीन जागा किंवा अशी एकूण पदे, तीन पदे या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना. 1. समांतर आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील. अनुसूचित जमाती एक जागा महिलाकरिता राखीव राहील. समांतर आरक्षणामध्ये अनुसूचित जमाती महिलाकरिता एक जागा. 2. समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पदाचा तपशील म्हणजे सर्वसाधारण पदे. 1. अनुसूचित जमाती एक जागा म्हणजेच शेड्यूल ट्राईब एक जागा. 2. विमुक्त जाती VJA एक जागा. सर्वसाधारण सूचना. 1. इच्छुक उमेदवारांनी पवित्र प्रणाली ही वेबसाईट दिली आहे, https://tet2022.mahateacherrecruitment.org.in या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. म्हणजे जेव्हा पोर्टलला या जागा तुम्हाला दिसतील, तेव्हा तुम्हाला या ठिकाणी प्राधान्यक्रम द्यायचे आहे. 2. पात्र उमेदवारांची निवड वरील संवर्गात बिंदू नामावलीनुसार करण्यात येईल. तुमच्या आरक्षणानुसार, प्रवर्गानुसार या ठिकाणी उमेदवारांची निवड करण्यात येईल. 3. इच्छुक व अर्हता धारण करणारे उमेदवार ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. स्थळ चंद्रपूर. दिनांक आहे 28/4/2025. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, चंद्रपूर जिल्हा माना समाज शिक्षण सहाय्यक मंडळ, चंद्रपूर. जाहिरात क्रमांक 4. सरकार मान्य पाहिजेत 100% अनुदानित. सामकी माता विद्या विकास मंडळ, गडचिरोलीद्वारा संचालित स्वर्गीय सुधाकरराव नाईक विजाभज कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, रेखेगाव, ॲड्रेस तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली. 1. माननीय सहाय्यक संचालक, इतर मागास बहुजन कल्याण, गडचिरोली यांचे पत्र क्रमांक, जाव क्रमांक दिला आहे आणि दिनांक आहे 5 डिसेंबर 2024. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, विभाग उच्च माध्यमिक विभाग. पदाचे नाव, पदसंख्या उच्च माध्यमिक शिक्षणसेवक, एक पद भरण्यात येत आहे. विषय भौतिकशास्त्र, फिजिक्स. वेतन मानधन शासकीय नियमाप्रमाणे मिळणार आहे. कोणत्या पदासाठी? उच्च माध्यमिक विभाग, उच्च माध्यमिक शिक्षण सेवक या पदासाठी. शैक्षणिक अर्हता MSc B.Ed भौतिकशास्त्र म्हणजेच MSc physics B.Ed द्वितीय श्रेणी. शैक्षणिक अनुभव असल्यास प्राधान्य. शिकवण्याचा अनुभव उमेदवाराला असल्यास या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. प्रवर्ग, जातीचा संवर्ग अनुसूचित जमाती आ दु घ वि मा प्र यापैकी ही जागा भरण्यात येणार आहे. अनुसूचित जमाती म्हणजेच शेड्यूल ट्राईब, आधुग आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच EWS आणि वि मा प्र यापैकी ही जागा भरण्यात येणार आहे. त्यानंतर अनुक्रमांक 2, विभाग उच्च माध्यमिक विभाग, पदाचे नाव, पदसंख्या, पदाचे नाव मदतनीस, पदसंख्या 1 जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक अर्हता वर्ग चौथा पास किंवा जास्तीत जास्त किती, चौथा वर्ग शिक्षण आवश्यक आहे पास, त्यापेक्षा जास्तीत जास्त किती असेल तरी चालेल. प्रवर्ग अनुसूचित जमाती आधुग यापैकी म्हणजेच शेड्यूल ट्राईब किंवा आधुग आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS या दोन प्रवर्गातून ही जागा मदतनीस या पदाची जागा भरण्यात येणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना: मुलाखत रोजी उमेदवाराची प्रात्यक्षिक, लेखी व तोंडी परीक्षा घेण्यात येईल. तर पहा, महत्त्वाची सूचना उमेदवारांना आहे. मुलाखतीच्या दिवशी उमेदवाराची प्रॅक्टिकल एक्झाम, रिटन एक्झाम व ओरल एक्झामसुद्धा या ठिकाणी घेण्यात येणार आहे. अर्जासोबत शैक्षणिक कागदपत्रे व संस्थेच्या नावाचा 500 रुपयाचा DD सह दिनांक 9/5/2025पर्यंत अर्ज पाठवावे व मुलाखत दिनांकास स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखत स्थळ, मुलाखतीचे स्थळ दिले आहे. ठिकाण स्वर्गीय सूरजमल चव्हाण माध्यमिक आश्रमशाळा, रेखेगाव, अनंतपूर, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली. मुलाखत दिनांक, मुलाखतीचा दिनांक 19/5/2025 म्हणजेच 19 मे 2025 रोज सोमवारला, वेळ सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत. प्राचार्य स्वर्गीय सुधाकरराव नाईक विजाभज कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, रेखेगाव, अनंतपूर. Mobile number 9420513594. अध्यक्ष सामकी माता विद्या विकास मंडळ. Mobile number 9422153882. जाहिरात क्रमांक 5, जामिया अरबिया रशिदिया सोसायटी, नालसाहेब चौक, रशीदनगर, नागपूर. रजिस्टर नंबर F3943 द्वारा संचालित सरकारमान्य अल्पसंख्याक दर्जाप्राप्त शाळा. मित्रांनो, ही शाळा संस्था अल्पसंख्याक दर्जाप्राप्त शाळा आहे. रशिदिया उर्दू अप्पर प्रायमरी स्कूल, शाळेचे नाव रशिदिया उर्दू अप्पर प्रायमरी स्कूल, ॲड्रेस नालसाहेब चौक, रशीदनगर, नागपूर 18. सूचित करण्यात येते की आमच्या शाळेमध्ये खालील कर्मचाऱ्यांची पदे भरणे आहे. तर या ठिकाणी सूचित करण्यात येत आहे की या शाळेमध्ये खाली दिलेले पद या कर्मचाऱ्यांची पदे भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, पद किंवा पदाचे नाव सहाय्यक शिक्षक. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता HSC D.Ed, TET or CTET उत्तीर्ण, पेपर 1 अँड पेपर 2.
माध्यम उर्दू ऑब्लिक इंग्रजी. तर पहा, सहाय्यक शिक्षकाची जागा किंवा पद भरती या ठिकाणी करण्यात येत आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता या ठिकाणी दिली आहे. HSC D.Ed, 12वी D.Ed, TET किंवा CTET उत्तीर्ण, paper 1 and paper 2, माध्यम उर्दू ऑब्लिक इंग्रजी. पदसंख्या एकूण दोन जागा, संवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरण्यात येणार आहे. अनुदानित, अनुदानाचा प्रकार 100% अनुदानित. इन्फॉर्मेशन, सूचना. उपरोक्त पात्रताधारक आणि इच्छुक उमेदवारांनी दिनांक 8 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता स्वखर्चाने सर्व शैक्षणिक कागदपत्रांसह संस्थेच्या कार्यालय, नालसाहेब चौक, रशीदनगर, नागपूर 18 येथे मुलाखतीकरिता उपस्थित राहावे. तर उमेदवारांनी स्वखर्चाने सर्व शैक्षणिक कागदपत्रासह संस्थेच्या कार्यालयात, नालसाहेब चौक, रशीदनगर, नागपूर 18 येथे इंटरव्ह्यूला, मुलाखतीकरिता उपस्थित राहावे. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक दिला आहे. 0712 हा कोड आहे, -2726022 हा फोन नंबर आहे. या नंबरवर संपर्क करावे. अध्यक्ष, जामिया अरबिया रशिदिया संस्था, नालसाहेब चौक, रशीदनगर, नागपूर. मुख्याध्यापक, रशिदिया उर्दू अप्पर प्रायमरी स्कूल, नालसाहेब चौक, रशीदनगर, नागपूर. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.